श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा वसुबारस. वसुबारसच्या दिवशी आपल्याला गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. तसेच बघा आपल्याला गाईचे पूजन देखील करायचे आहे. मग कशा पद्धतीने करायचे, कोणत्या वेळेत करायचे, याचबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आता वसुबारसच्या दिवशी एकादशी आलेली आहे. दिवाळी सणाची सुरुवात वसुबारस या सणाने होते. मग आता गायीचे पूजन खूप महत्त्वाचे आहे बघा. गाय म्हणजे गोमाता आणि गायीच्या अंगामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास आहे. मग आपण जर गायीचे पूजन केले तर अगदी विचार करण्यासारखी गोष्ट आहे बघा, तेहतीस कोटी देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला लाभतात. मग ही पूजा तर आपल्याकडनं व्हायलाच पाहिजे. तर बघा कधी कधी काय होतं, आपण खूप प्रयत्न करतो तरी देखील आपल्याला म्हणजे कोणत्या कामामध्ये यश प्राप्त होत नाही. कधी समजा आपले मुलं शिक्षण तर भरपूर झाले पण त्यांना पाहिजे तसा व्यवसाय समजा नोकरी मिळत नाही किंवा मग व्यवसाय असो, मग ते कुठलंही काम असो, अगदी छोटं की मोठं असो, पण मग त्यामध्ये प्रगती होत नाही. पाहिजे तसं आपल्या मनासारखं समजा आपण जशी अपेक्षा ठेवली तसं त्यामध्ये यश मिळत नाही, मुलांची प्रगती होत नाही. तसेच कुटुंबामध्ये सततचं आजारपण, पैशाला पैसा न टिकणे, कुठेतरी नकारात्मकता, कुठेतरी समजा घरामध्ये दोष असल्यासारखं वाटणं, या सर्व समस्यांवरती एकच उपाय म्हणजे गोमातेचे पूजन. मग आपल्याला काय करायचं आहे बघा, अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, स्वच्छ स्नान करून आपली घराची स्वच्छता, अंगणाची स्वच्छता करून देवपूजा करून घ्यायची आहे. या दिवशी एकादश देखील आहे आणि वसुबारस देखील आहे. मग आता वसुबारसच्या दिवशी आपल्याला दुपारी बारा वाजायच्या अगोदर आपल्याला गोमातेचे पूजन करायचे आहे. अगदी तुम्ही दिवसभर करू शकता पण बारा ते साडेबारा या वेळेमध्ये करू नका बघा. मग आपल्याला काय करायचं आहे बघा, अगदी एक पूजेचं ताट तयार करून घ्यायचं आहे. पूजेचं ताट, त्यामध्ये तुपाचा दिवा घ्यायचा आहे बघा, आवर्जून तुपाचा दिवा, कारण की माता लक्ष्मीला तुपाचा दिवा खूप प्रिय आहे. आणि एक गाय म्हणजे ना, ज्याच्या घरी गाय आहे ना तुम्ही त्याला विचाराय, ती एक लक्ष्मीच आहे. आणि साक्षात म्हणजे तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे, ज्याच्या घरी गाय तेथे विठ्ठलाचे पाय. म्हणून आपल्याला तुपाचा दिवा घ्यायचा आहे. पंचपाळं त्यामध्ये फुलं आणि आपल्याला एक गाईला वस्तू खाऊ घालायची ती देखील घ्यायची. आता ती वस्तू म्हणजे बघा अगदी प्रत्येकाच्या घरी बाजरी आहे, नसेल तर तुम्ही बघा किराणा दुकानामध्ये कुठेही तुम्हाला हिरवीगार बाजरी सहज मिळून जाईल. घेतला आपण ताटामध्ये पंचपाळं, तुपाचा दिवा, अगरबत्ती, धूप, गाईला एक छान फुलांचा हार घ्या, नाही भेटले तर फूल घेतलं तरी देखील चालेल. आणि आपल्याला एक तांब्या भरून पाणी देखील घ्यायचं आहे. आता आपल्याला जिथे कुठे गाय मिळेल तिथे जायचं आहे. मग गाईची पूजन म्हणजे अगोदर गाईच्या पायावरती पाणी टाकायचं, चारही पायांवरती पाणी टाकायचं. त्यानंतर आपल्याला गाईला गंध लावून घ्यायचा आहे, गाईला ओवाळून घ्यायचं आहे. आणि तिथेच गाय आहे ना तिथेच थोडंसं लांब, आता ओवाळून घेतल्यानंतर तो जी दिवा आहे ना तो तिथं साईडला ठेवून द्या, म्हणजे ताट ठेवलं तरी चालेल. त्यानंतर ही बाजरी आणि बाजरीवरती आपल्याला गूळ ठेवायचा आहे आणि त्या गुळावरती आपल्याला थोडंसं एक नॉर्मली समजा आपण तूप टाकायचं आहे, जसं आपण नैवेद्यामध्ये तूप आपण टाकतो आवर्जून त्याप्रमाणे. आणि हे जे आहे ते आपल्याला गाईला खाऊ घालायचं आहे. अगदी हाताने जर तुमच्या घरीच गाय असेल तर हाताने खाऊ घालण्याचा प्रयत्न करा, किंवा मग तुम्ही जरी समजा आपलं एक घरून ताट घेऊन जा आणि ते ताटात तुम्ही ती बाजरी आणि गूळ ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि कागद वगैरे ठेवू नका, कारण की बघा गाईच्या पोटामध्ये कागद देखील गेला नाही पाहिजे, प्लॅस्टिकचे द्रोणमध्ये देखील ठेवू नका. आपलं एक ताट घेऊन जा, गाईने खाल्ल्यानंतर एक दहा पंधरा मिनटं तिथं थांबा आणि ते ताट आपलं नंतर घरी घेऊन आपण ते स्वच्छ धुवून परत वापरू शकतो. पण चुकूनही प्लॅस्टिकचं द्रोण वगैरे कागद यावरती गाईला खायला ठेवू नका. हे करायचं आहे. गाईचे पाय पडायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण करायचे आहे. गाईला प्रदक्षिणा मारणं शक्य झाली तर मारा, किंवा मग स्वतःभोवती अकरा प्रदक्षिणा मारून घेतल्या तरी देखील चालेल. त्यानंतर आपल्याला तिथेच बसून बघा आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. गाय खाऊस तर आपल्याला समजा ती बाजरी गूळ खाऊस तर आपल्याला बसायचंच आहे ना, मग काय करा तिथंच साईडला कुठं तुम्हाला बसणं योग्य असेल तर ठीक, नाही तर मग घरी आल्यावर जरी आपण हे वाचलं तरी देखील चालेल. मात्र आपल्याला ही सेवा आवर्जून करायची आहे. गायीकडे प्रार्थना करायची आहे की आमच्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे ते दूर होऊ दे, हाती घेतलेल्या प्रत्येक कामात यश येऊ दे, माझ्या कुटुंबाची, माझ्या मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होऊ दे. आणि आपण स्वतःला म्हणायचं आहे गाईच्या आशीर्वादानं माझ्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती झालेली आहे. म्हणजे थोडक्यात सकारात्मकता आपल्याला दाखवायची आहे. आणि ही जी सेवा उपाय करताना मनामध्ये किंतु परंतु आणू नका. जिथे किंतु परंतु आला तिथं उपायाला बी अर्थ नाही, सेवा करण्याला बी अर्थ नाही. बघा कोणताही उपाय असो, सेवा करो, तुमच्या अंतर्मनाची इच्छा असेल, तुमचा विश्वास असेल तरच करा, नाही तर करूही नका. तुमचा वेळही वायाला जाईल आणि त्याचं फळही तुम्हाला भेटणार नाही. अगदी विश्वासानं करा. आता दुसरा ऑप्शन म्हणजे आता ज्यांच्याकडे समजा मोठ्या मोठ्या शहरामध्ये कुठं गायच म्हणजे तिथं जाण्यासारखं पॉसिबलच नाही, मग अशा वेळेस काय करा, अगदी देवघरामध्ये प्रत्येकाच्या तुम्हाला सांगते गायवासरूची मूर्ती आहे. मग त्याच गायवासरूला आपल्याला पंचामृतांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर आपल्याला एक चौरंग किंवा पाट, त्यावरती लाल वस्त्र अंथरून घ्यायचं, गाईची मूर्ती ठेवायची आपल्याला त्यावरती. बघा दोन विड्याची पानं ठेवा किंवा पानं नसतील तर अक्षदांची रास ठेवून त्यावरती गाईची मूर्ती ठेवा. साईडला तुपाचा दिवा, धूप, अगरबत्ती, फुलं आणि त्यानंतर एका ताटामध्ये बघा आपल्याला बाजरी, गूळ, पाणी असा नैवेद्य दाखवायचा आहे. तिथं बसून आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण करायचे आहे. आणि तसेच तुम्हाला सांगते आपण विष्णू सहस्त्रनाम आता सायंकाळी समजा जर घरातच तुम्ही हे करत असतात तर माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असं श्री सुक्तचं देखील तुम्ही पाच वेळा, सात वेळा, जर तुम्हाला एवढ्या वेळा नसेल शक एकदा तरी फलश्रुतीसहित पठण नक्की करा. आणि तुमची इच्छा पूर्ण नाही झाली तर मला नक्कीच सांगा. बघा गोमाते कामधेनू गाय म्हणजे इच्छापूर्ती आहे बघा, तिथे इच्छा पूर्णच होणार. त्यामुळे ही सेवा करायला कुठेही संकोच करू नका, वेळात वेळ काढून नक्कीच सेवा करा. आता तुम्ही म्हणताल घरात बाजरीन गूळ ठेवली मग त्याचं काय करायचं? तुम्हाला सोपा उपाय सांगते. गूळ पण ठेवलाय आपण, गूळ बाजूला काढून घ्या. त्यातला दुसऱ्या दिवशी धनतेरसच्या दिवशी आपण ही पूजा मांडलेली आहे. मग दुसऱ्या दिवशी पूजा उत्तर पूजा केल्यानंतर हा गूळ काढून घ्या किंवा संध्याकाळी जरी त्यातली थोडीशी बाजरी आणि गूळ बाजूला घेतला तरी देखील चालेल. अगदी तुम्ही बाजरीच्या भाकरी देखील करत असाल त्या बाजरीमध्ये ह्यातली काही बाजरी टाका. आणि वसुबारसचा जर तुम्ही उपवास केला असेल तर बाजरी थोडीशी मिक्सरला फिरवा, म्हणजे रवाळ करा, म्हणजे त्या बाजरीचे एका बाजरीचे चार तुकडे होतील, दोन तुकडे होतील इतपत. आणि बाजरीच्या बघा गरम पाणी करा, थोडंसं मीठ टाका आणि कन्या जरी ह्या शिजवल्या, आमच्याकडे त्याला कन्या म्हणतात, आणि हा प्रसाद गूळ टाका, थोड्याशा गोड करा आणि हा प्रसाद म्हणून सगळ्या कुटुंबातील सर्वांनी जरी ग्रहण केला, तुमच्यातले जे काही दोष आहेत, नकारात्मकता, दारिद्र्य ते शंभर टक्के दूर होणार. मी तुम्हाला स्वतःचा अनुभव सांगते, खात्रीशीर दूर होणार म्हणजे दूर होणारच. त्यामुळे हा उपाय तुम्ही वेळात वेळ नक्कीच काढून करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.